शिक्षण क्रांतीच्या अग्रदूत सावित्रीबाई फुले यांना चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला व ज्युनियर कॉलेजकडून विनम्र अभिवादन. स्त्री शिक्षणाच्या इतिहासाला तेजस्वी दिशा देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त National Association for the Blind जिल्हा शाखा सोलापूर संचलित चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला व ज्युनियर कॉलेज यांच्या वतीने त्यांना आदरयुक्त व भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. या प्रेरणादायी कार्यक्रमास रोटरी क्लब ऑफ सोलापूर बेटी बचाव अभियानाच्या प्रमुख डॉक्टर सारिका होमकर, गिरिकणिका ओव्हरसीज फाउंडेशनचे अध्यक्ष तसेच Rotary Club of Solapur Youth दोन हजार पंचवीस सव्वीसचे अध्यक्ष श्री विजय जाधव, कॉस्मेटॉलॉजी टेक्नॉलॉजी सोलापूरच्या डॉक्टर सरोज पाटील, श्री महेश जिंदम आणि सांस्कृतिक विभागाचे प्रमुख प्राध्यापक ज्योतिबा काटे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा संघर्षमय व प्रेरणादायी जीवन प्रवास प्रभावीपणे उलगडून दाखवला. स्त्री शिक्षणासाठी त्यांनी भोगलेल्या यातना, समाज परिवर्तनासाठी केलेले अमूल्य कार्य आणि ज्ञानप्रसाराची अखंड साधना विद्यार्थ्यांच्या सादरीकरणातून सजीव झाली. कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या डॉक्टर सरोज पाटील यांनी आपल्या विचारप्रवर्तक मनोगतात सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा गौरव करताना सांगितले की सावित्रीबाई फुले यांनी पेटवलेला ज्ञानदीप मानवी अस्तित्वाच्या अखेरपर्यंत उजळत राहील. वर्षानुवर्ष शिक्षणापासून वंचित ठेवलेल्या स्त्रियांनी त्यांनी ज्ञानाची दारे उघडून दिली आणि ज्ञानगंगा घरोघरी पोहोचवली. त्यांचे कार्य अतुलनीय व अविस्मरणीय आहे. याच अनुषंगाने त्यांनी बेटी बचाव अभियानाची सविस्तर माहितीही उपस्थितांना दिली. कार्यक्रमाच्या प्रारंभी कुमारी दृष्टी शेटे व कुमारी त्रिशा म्हेत्रे यांनी पाहुण्यांचा सुयोग्य परिचय करून दिला. कुमारी सोनाली कुर्ले, कुमारी स्वाती मरेड्डी आणि कुमारी प्रणिती अहिरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर शेवटी कुमारी प्रणिती अहिरे हिने आभार प्रदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अर्चना यलगुलवार मॅडम, कासेम मुजावर सर यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमास तेहसीन जांबाई मॅडम, प्रेमकांत सुपेकर सर, प्रशालेच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख आरती बेंजरपे मॅडम तसेच प्रशाला व ज्युनियर कॉलेजमधील शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवणारा हा कार्यक्रम उपस्थितांच्या मनात प्रेरणेचा दीप उजळवून गेला.
उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मंद कोळी. मी आज आपणासमोर क्रांती.
ज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलणार आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांचा विवाह नवव्या वर्षात ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या काळी.